महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नुसतं खुर्च्या बदलणं नाही, इथं प्रत्येक चालीला एक मोठा प्लॅन असतो. आणि काँग्रेसचं तर काय सांगू, एकेकाळी राज्यावर आपली गच्च पकड ठेवणारा हा पक्ष आता आपलीच सावली शोधतोय. महाराष्ट्राच्या राजकारणाचा जुना आणि जादू इतिहास तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. एकेकाळी राज्याच्या प्रत्येक गल्ली मोहल्ल्यात ज्यांचा दबदबा होता तो पक्ष म्हणजे काँग्रेस. पण सध्या या पक्षाची अवस्था काय आहे? सत्ता नावाचा शब्द त्यांच्यासाठी आता फक्त एक स्वप्न बनून राहिलंय. पण मित्रांनो, या स्वप्नांच्या दुनियेतून बाहेर पडण्याची काँग्रेसची इच्छा नाही की त्यांना बाहेर पडू दिलं जात नाही. आज या व्हिडिओच्या माध्यमातून याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. जिथे एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी मिळते, पण मग त्याच कार्यकर्त्यांचे पंख कसे छाटले जातात? काँग्रेस अजूनही घराणेशाहीपासून लांब का जात नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूयात. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय maharashtra varta. साल होतं 2024. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला धोबी पछाड बसला होता. भाजपनं एक हाती सत्ता मिळवली. काँग्रेसच्या राज्यात फक्त 16 आमदार निवडून आले. पराभवाच्या या धक्क्यातून बाहेर पडण्यासाठी पक्षाला एका जादूगाराची गरज होती आणि त्यावेळी Rahul Gandhi यांनी जादू केली. त्यांनी घराणेशाहीच्या चौकटीतून बाहेर पडून एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. त्यांचं नाव होतं Harsvardhan Sapkal. बुलढाण्याच्या खामगावमधून येणारा हा तरुण चेहरा, मोठमोठ्या नेत्यांच्या नावांची चर्चा सुरू असताना सपकाळ यांची निवड झाली. ही निवड म्हणजे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी एखाद्या ऑक्सिजन सिलेंडरसारखी होती. अरे वा, अखेर आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनाही संधी मिळाली असं म्हणत गावागावात कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला. ही निवड फक्त प्रदेशाध्यक्षपदाची नव्हती, तर ती बदल नावाच्या एका नव्या अध्यायाची सुरुवात होती. सपकाळ यांनी पदभार स्वीकारताच काम सुरू केलं. ते नुसतेच भाषणातून घोषणा देणारे नेते नव्हते, ते रस्त्यावर उतरले. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाची लढाई असो किंवा बीडच्याच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण असेल, त्यांनी थेट लोकांच्या घरात जाऊन त्यांच्या दुःखाची कहाणी ऐकली. मुख्यमंत्र्यांवर टीका करतानाही त्यांनी कधीच मागं पुढं पाहिलं नाही. आपलं सरकार येईल, घाबरू नका असं सांगत त्यांनी कार्यकर्त्यांना चार्ज केलं. राज्यात एका नव्या काँग्रेसचा उदय होतोय असं वातावरण तयार झालं. 6 महिने गेले, कार्यकर्त्यांमध्ये एकच चर्चा होती, आपले नवे अध्यक्ष टीम कशी निवडतील, जुन्यांना बाहेर काढतील की त्यांनाच पुन्हा खुर्चीवर बसवतील. सर्वांना वाटत होतं सपकाळ यांच्या टीममध्ये नव्या आणि तडफदार चेहऱ्यांना संधी मिळेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर होत्या, एक नवीन टीम हवी होती. पण मित्रांनो, ही अपेक्षा फोल ठरली. तब्बल 6 महिन्यानंतर जेव्हा काँग्रेसच्या जम्मू कार्यकारिणीची यादी जाहीर झाली तेव्हा अनेक कार्यकर्त्यांच्या तोंडून एकच शब्द निघाला, अरे बापरे, हे काय? तब्बल 377 पदांची यादी म्हणजे एक मोठा सरकारी कार्यालयच होतं, पण यात नवीन काहीच नव्हतं. तुम्ही एकदा या नावांवर नजर टाका. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, नाना पटोले, अमित देशमुख हीच तर तीच जुनी टीम.
जी गेली अनेक वर्ष काँग्रेसला पराभवाच्या गर्तेत घेऊन गेली. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखे दिग्गज नेते विधानसभेत पराभूत झाले. सुशीलकुमार शिंदेंच्या सोलापूर जिल्ह्यात पक्षाचा एकही आमदार निवडून आला नाही, पण या पराभवाचा त्यांच्या खुर्चीवर काहीच परिणाम झाला नाही. कारण त्यांनी कार्यकारिणीवरची आपली पकड मजबूत ठेवली. एका बाजूला काँग्रेस पराभवाच्या छायेत आहे आणि दुसऱ्या बाजूला हेच निष्क्रिय नेते आपलं स्थान टिकवून आहेत. Rahul Gandhi यांनी भारत जोडो यात्रेमध्ये घराणेशाही आणि जातीयवादावर भाषणं दिले, पण महाराष्ट्रात त्यांच्याच पक्षात घराणेशाहीचा उत्सव साजरा होतोय. एकाच कुटुंबातील अनेक लोकांना संधी देण्यात आली. सुशीलकुमार शिंदे आणि त्यांची मुलगी प्रणिती शिंदे, विलासराव देशमुख यांचे पुत्र अमित देशमुख आणि धीरज देशमुख एकाच घरातील, एकाच जिल्ह्यातील ही सगळी नावं पाहून कार्यकर्त्यांना प्रश्न पडला, हा काँग्रेस पक्ष आहे की परिवार मर्यादित कंपनी? काँग्रेसला फक्त मराठा, दलित आणि मुस्लिम समाजाचे जुने चेहरेच दिसले. नवीन आणि प्रभावी लोकांना संधीच मिळाली नाही. माई, धनगर, वंजारी ज्या समाजानं भाजपाला भरभरून मतं दिलं त्यांना आकर्षित करण्यासाठी काँग्रेसनं काय केलं? काहीच नाही. ही नावं कार्यकारिणीत कुठंच दिसत नाही. काँग्रेसची कार्यकारिणी म्हणजे सगळ्यांना घेऊन जाऊ म्हणत फक्त आपल्याच लोकांना घेऊन जाणारी एक बस होती, जी अजूनही जुन्याच रस्त्यावरून धावत आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, सपकाळ यांना बदल आणण्यासाठी अध्यक्ष बनवलं गेलं होतं की फक्त बदलाचं नाटक करण्यासाठी? कार्यकारिणीची यादी पाहता त्यांच्या हातात पक्षाची दोर नव्हती, तर ती दोरी होती, ज्याचा वापर त्यांना केवळ पक्षाच्या पारंपरिक नेत्यांच्या मर्जीनुसार करायचा होता. ज्या नेत्यांमध्ये निवडणूक जिंकण्याची क्षमता आहे त्यांना बाजूला केलं गेलं. नांदेडचे यशपाल भिंगे आणि धुळ्याच्या प्रतिभा शिंदे यांसारख्या लढवय्या कार्यकर्त्यांना फक्त उपाध्यक्ष करून त्यांची ताकद कमी केली. दुसऱ्या बाजूला भाजप जाती जातीत प्रभावी नेते तयार करत आहे, त्यांना उत्तर देण्यासाठी काँग्रेसकडे एकही प्रभावी नाव नाही. मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व करणारी मंडळी महाराष्ट्रातील सामान्य मुस्लिमांशी जोडलेली नाही, त्यामुळे MIM सारख्या पक्षांना महाराष्ट्रात जागा मिळते. भाजपच्या धार्मिक राजकारणाला उत्तर देण्यासाठी एकही दमदार मुस्लिम नेता काँग्रेसकडे नाही. हीच कथा ब्राह्मण समाजाची आहे. फक्त काही नावांपुरते हे प्रतिनिधित्व आहे, ज्यांना समाजात काही स्थान नाही. राजकारणात बदल हवा असेल तर फक्त चेहरे बदलून चालत नाही, पद्धती बदलायला लागते आणि मनोवृत्ती बदलावी लागते. काँग्रेसला हे कळेल का? नाहीतर अजून काही वर्षांनी इतिहासाच्या पुस्तकात एकेकाळी महाराष्ट्रात काँग्रेस होती असं वाचावं लागेल. मित्रांनो, या सगळ्यांवर एकच प्रश्न तयार होतो, काँग्रेसला खरोखरच बदल हवा आहे की फक्त एक देखावा आहे? स्वतःच्याच घरभेदी राजकारणात अडकून काँग्रेस आपलं भविष्य संपवत आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.